अहिल्यानगर मनमाड महामार्गाच्या दुरवस्थेविरोधात नागरिकांचा संताप उसळला आहे ग्रामस्थांनी राहुरी फॅक्टरी इथं रस्ता कृती समितीच्या नेतृत्वाखाली महामार्ग अडवून ठिय्या आंदोलन केलं या, के या रास्ता दरम्यान जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलं आहे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया हे शिर्डीकडे जात असताना आंदोलकांनी त्यांची गाडी अडवली अखेर पोलिसांनी मध्यस्थी करत त्यांच्या गाडीला रस्ता मोकळा करून दिला आहे संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत गेल्या अनेक वर्षांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातील दुर्दशा झाली आहे आणि यामध्ये अनेकांच्या बळी गेले आहे या, या रस्त्याची जी आहे दुरावस्थेमुळे अनेकांचे बळी गेल्यामुळे आता या ठिकाणी नागरिक संतप्त झाले असून नागरिकांनी या ठिकाणी रस्ता रोको हो आंदोलनाला सुरुवात केली आहे काही दिवसांपूर्वी जे आहे या ठिकाणी राष्ट्रीय आंदोलन झालं आणि त्यानंतर देखील प्रशासनाकडून या ठिकाणी जे आहे कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे या ठिकाणी आता नागरिक आक्रमक झाले असून या नगर महामार्गावरील जे खड्डे आहेत ते तात्काळ बुजवण्यात यावे रस्त्याच्या मध्ये ते काही अपघात झाले त्या अपघाताच्या संदर्भात म्हणजे ज्या मैदानाच्या कुटुंबाला न्याय मिळावं यासह अनेक विविध मागण्यासाठी आता जे आहे हे ग्रामस्थ आहे ते आक्रमक झाले असून या ठिकाणी सुरू असलेल्या रस्त्या आंदोलनामुळे जे आहे नगरपालिका महामार्गावरील जी वाहतूक आहे ती ठप्प झाली असून आता या संदर्भात नेमकी प्रशासन काय करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे जय सावंत जय महाराष्ट्र न्यूज रावरी आयला नगर